सोलापूर भारतीय जनता पार्टीच्या नूतन शहराध्यक्षपदी सौ रोहिणी राम तडवळकर यांची निवड झाली आहे. रोहिणी रामचंद्र तडवळकर लहानपणापासूनच समाजसेविका समिती तसेच महाविद्यालयीन काळात विद्यार्थी परिषदेच्या कामात अग्रभागी होत्या. महाविद्यालयीन आणि शैक्षणिक आंदोलनामध्ये मोठा सहभाग त्यांनी घेतला. 1992 साली सोलापूर महानगरपालिकेतील शुक्रवार पेठ परिसरातून भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या. 1992 ते 97 त्यानंतर सोलापूर महानगरपालिका परिवहन समिती सदस्य, 2002 ते 2007 पुन्हा तुळजापूर वेस बाळेवेस परिसरातून नगरसेविका म्हणून निवडून आल्या. 2012 ते 17 नगरसेविका आणि विरोधी पक्षनेत्या होत्या. भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहर अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेले आहे. त्याचप्रमाणे शुक्रवार पेठ भागातील राणी लक्ष्मीबाई महिला पतसंस्थेच्या माध्यमातून या भागात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या क्षेत्रातही आपल्या कामाचा ठसा त्यांनी उमटवला आहे. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर राज्यपाल नियुक्त सिनेट म्हणून त्या कार्यरत आहेत. महाराष्ट्र स्तरावरील अपंग क्षेत्रात त्यांची कामाची नोंद आहे. रोटरी मूकबधीर विद्यालय सोलापूर येथून प्राचार्य म्हणून त्या निवृत्त झालेल्या आहेत. रोहिणी तडवळकर यांच्या बहुमोल अनुभवाचा सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असं बोललं जात आहे. रोहिणी तडवळकर यांच्या पुढील कार्यास अनेकांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.